जमिनीचा रहस्यभेद. तळेगाव हे एक लहानसं खेडं होतं, ज्याभोवती घनदाट जंगल होतं. या गावाची खासियत म्हणजे गावाच्या बाहेर एका टेकडीवर एक जुन्या पडक्या वाड्याचा अवशेष होता. गावकऱ्यांमध्ये अशी कथा प्रसिद्ध होती की त्या वाड्यात शेकडो वर्षांपूर्वी मोठ्या राजवाड्याचं गुप्तधन दडवलं गेलं होतं. पण कोणालाही ते शोधायला जायची हिंमत नव्हती, कारण वाड्याखालील जमीन शापित असल्याचं म्हटलं जात होतं. गावातील हरिश्चंद्र नावाच्या शेतकऱ्याच्या जमिनीवर हे अवशेष होते. त्याने कधीच त्याचा विचार केला नव्हता. पण एका वर्षी त्याच्या शेतात काही विचित्र घटना घडू लागल्या. रात्री माती खणल्याचा आवाज यायचा, झाडं आपोआप सुकायची आणि जनावरं त्याजवळ जाताच गोंधळून जायची. गावात नंदन नावाचा एक तरुण होता, जो शिक्षणासाठी पुण्यात गेला होता आणि नुकताच गावात परतला होता. त्याला या पडक्या वाड्याबद्दल ऐकून खूप कुतूहल वाटलं. त्याने ठरवलं की त्या जागेचा शोध घ्यायचा. गावकऱ्यांनी भूतकाळात काय घडलं हे फक्त भीतीने दडवून ठेवलंय. आपण काहीतरी नवीन शोधू शकतो, नंदन म्हणाला. त्याने काही मित्रांना सोबत घेतलं आणि हरिश्चंद्रच्या जमिनीवर एकत्र खनन सुरू केलं. सुरुवातीला त्यांना काहीही सापडलं नाही, पण जेव्हा ते जमिनीच्या आत खोदू लागले तेव्हा त्यांना एक प्राचीन दगडी पेटी सापडली. त्या पेटीवर वेगवेगळे कोरीव नक्षीचे चिन्ह होते. गावातल्या ज्येष्ठांनी सांगितलं की ही चिन्ह जुन्या काळातल्या राजघराण्याशी संबंधित होती. पेटी उघडण्याचा प्रयत्न करताच अचानक गारठा जाणवला आणि सर्वत्र अंधार पसरला. नंदन आणि त्याचे मित्र घाबरले, पण त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी पेटीतील वस्तू पाहिल्या. त्यामध्ये जुने तांब्याचे शिक्के, एक विचित्र नकाशा आणि एका स्त्रीचा चित्रलेख होता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या चित्रलेखाखाली लिहिलं होतं, जमीन जितकी खणाल तितकं सत्य गडद होईल. पेटी सापडल्यापासून गावात अघटित घटना. रात्री वाड्याच्या दिशेने येणारा प्रकाश गावातल्या लोकांना दिसायचा. काही जणांच्या स्वप्नात ती चित्रातील स्त्री दिसू लागली, जी सांगायची, माझं सत्य शोधा. नंदनला कळलं की हे साधं खजिन्याचं रहस्य नाही, यात काहीतरी मोठं दडलेलं आहे. त्याने त्या नकाशाचा अभ्यास केला आणि कळलं की वाड्याच्या खाली एक प्राचीन बोगदा आहे, जो गावाच्या इतिहासाशी जोडलेला आहे. नंदन आणि त्याच्या मित्रांनी एकत्र बोगद्याचा शोध घ्यायचं ठरवलं. बोगद्याच्या आत जाताच त्यांना जुन्या काळातील वस्त्रांचे तुकडे, तुटलेल्या मूर्ती आणि विचित्र खुणा दिसल्या. त्या खुणा एका ठिकाणी घेऊन जात होत्या. बोगद्याच्या शेवटी त्यांना एक मोठं दार दिसलं. त्यावर रक्तासारखं लालसर रंगाचं कोरलेलं होतं. ज्यांना सत्य समजत नाही त्यांनी इथून फिरावं. नंदनने धीराने दार उघडलं. आत एक मोठा हॉल होता, ज्यामध्ये मध्यभागी एक सिंहासन आणि त्यावर बसलेला धूसर आकृतीचा राजा होता. त्याच क्षणी राजा जिवंत झाला आणि बोलू लागला, तुम्ही इथे का आलात? नंदनने त्याला सर्व काही सांगितले. राजानं सांगितलं की हा शाप काही लोकांच्या लोभामुळे निर्माण झाला होता. त्या काळातील एक राणी, जी त्या जमिनीची मालकीण होती, तिला तिच्या सल्लागारांनी आणि गावकऱ्यांनी फसवलं. तिने गावाच्या भल्यासाठी आपलं आयुष्य दिलं, पण तिचं प्रामाणिक सत्य कधीच समोर आलं नाही. हा शाप मोडण्यासाठी तुम्हाला गावातील सगळ्यांना तिची कथा सांगावी लागेल आणि तिचं स्मरण करावं लागेल, राजा म्हणाला. नंदनने गावात परत जाऊन सर्वांना या घटनेचं सत्य सांगितलं. गावकऱ्यांनी मिळून त्या जागी राणीचं स्मारक बांधलं आणि तिच्या स्मृतीचं पूजन केलं.
त्या रात्री पहिल्यांदाच वाड्याच्या दिशेने जाणारा प्रकाश थांबला आणि गाव पुन्हा शांत झालं. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की लोभ आणि अन्यायाचा परिणाम किती भयानक असतो. आपण इतिहासाला दडपून न ठेवता त्यातून शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सत्याचं स्मरण आणि न्यायाच्या पुनर्स्थापनेतच आपल्या समाजाचा खरा विकास आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर ऋणानुबंध या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.